Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा आठ नोव्हेंबर म्हणजेच शनिवारी आहे कार्तिक संकष्टी चतुर्थी. दर महिन्यात संकष्टी चतुर्थी ही येते. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. जे लोक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूर्ण नियमाने आणि योग्य विधीनुसार व्रत करतात त्यांना त्यांच्या मनासारखे फळ मिळते. तसेच जीवनात सुख, शांती, बुद्धी मिळते व सकारात्मक बदलही घडतात. संकष्टी चतुर्थीला शिव आणि सिद्ध योग तयार होत आहे. भद्रावास आणि शिववास योग देखील या दिवशी तयार होत आहे. या योगांमध्ये गणपतीची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, तसेच जीवनात आनंद आणि सुख समृद्धी वाढते. कार्तिक महिन्यातील संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. या चतुर्थीला गणाधिप संकष्टी चतुर्थी असे म्हणतात. संकष्टी म्हणजे संकट दूर करणारी. असे मानले जाते की या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने जीवनातील सर्व प्रकारचे अडथळे आणि समस्या दूर होतात. गणपती बाप्पाच्या आशीर्वादामुळे घरात सुख, समृद्धी आणि शांती वास करते. गणेशाला बुद्धी आणि ज्ञानाचे देवता मानले जाते. त्याची पूजा केल्याने ज्ञान वाढते. ज्योतिषशास्त्रानुसार जे लोक या दिवशी चंद्राला अर्घ्य अर्पण करतात त्याचे चंद्रदोष शांत होतात आणि त्यांना मानसिक शांती मिळते. नारद पुराणानुसार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संपूर्ण दिवसभर व्रत करावे. तसेच घरामध्ये पूजा केल्याने घरातील नकारात्मक प्रभाव दूर होतात. एवढंच नाही तर पूजेने घरातील सर्व अडचणी दूर होतात, घरामध्ये सुख शांती येते. संकष्टी चतुर्थीचे व्रत ज्यांनी केले आहे अशा लोकांनी चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राचे दर्शन घ्यावे. संकष्टी चतुर्थीला चंद्रोदय जो आहे तो आठ वाजून एक्केचाळीस मिनिटांनी होणार आहे. चंद्राला दुधाने अर्घ्य द्यावा, फुले वाहावी आणि त्यानंतर भगवान गणेशाची आरती करून त्यांना नैवेद्य दाखवून आपला व्रत हे सोडायचं आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आज संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण संध्याकाळी घरामध्ये कापूरसोबत जाळा ही एक वस्तू. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, शत्रुबाधा तर नष्ट होणारच, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू जाळायची, कोणत्या वेळेत जाळायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः लिहायला विसरू नका.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा आपली मुलं खूप चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना नोकरी प्राप्त होत नसेल, त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील, तर आवर्जून प्रत्येकाने हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. कारण अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तताही मिळत असते. आता दोष म्हणजे काय, तर जर आपल्याला की आपल्याला न आपल्या घराला नजर लागलेली असेल, कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचा दुष्प्रभाव असेल किंवा घरामध्ये पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, तर त्यामुळे सुद्धा या प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये उद्भवत असतात. म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो आज संध्याकाळी करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय करायच्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजा ही करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या सर्व घराचे दरवाजे आणि खिडक्यासुद्धा खोलायच्या आहेत. कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, अलक्ष्मी आहे तिला आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंतीही घ्यायची आहे. कारण मातीची पंती ही पंचतत्वापासून बनलेली असते. माची मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला एक नारळाची वाटी ठेवायची आहे. जो सुका नारळ असतो त्याची जी वाटी असते ती आपल्याला ठेवायची आहे. आता तुमच्याकडे सुका नारळाची पूर्ण वाटी नसेल तर एक तुकडा जरी ठेवला तरीही चालणार आहे, कारण नारळामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची क्षमता असते. आता त्या नारळाच्या वाटीमध्ये आपल्याला पाच भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्यात. मी प्रत्येक उपायामध्ये नेहमी सांगत असते की आवर्जून आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचे, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो. त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. त्या कापरावर आपल्याला पाच लवंगा आणि तीन हिरव्या वेलची सुद्धा ठेवायच्या. ज्या लवंगा आणि हिरव्या वेलची आपण ठेवणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंग आणि हिरव्या वेलची आपल्या जेवणाची चव वाढवतात, त्याचप्रमाणे आपलं भाग्य जुळायचं काम सुद्धा करत असतात. तसेच लवंग आणि हिरव्या वेलची ह्या माता लक्ष्मीला सुद्धा प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. त्याचबरोबर आपल्याला थोडेसे काळे तीळ सुद्धा घ्यायचे आहेत. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच तीळ हे गणपती बाप्पांना सुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत. आणि जेव्हा पण आपण काळ्या तिळांपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते, कारण तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. आता हे काळे तीळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला हे काळे तीळ उतरवायचे आणि त्यानंतर हे काळे तीळ सुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये नेऊन टाकायचे. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित झाला की त्यामध्ये थोडंसं तूपसुद्धा टाकायचं, कारण तूप देखील गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. तूप टाकल्यामुळे प्रचंड धूर हा निर्माण होतो. काही वेळाकरता ही मातीची पंती आपल्याला देवघरासमोरच ठेवायची आणि त्यानंतर ही मातीची पंती आपल्याला तिकडनं उचलायची आणि याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये ओम गण गणपतये नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत फिरवायचा आहे. संपूर्ण घरामध्ये हा धूर फिरवून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या मधोमध नेऊन या मातीच्या पंतीला ठेवायचं. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापूरसोबत या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष तर दूर होतोच होतो, पण आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आता या मातीच्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो शांत झाला की त्यामध्ये काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असतील, काही नाही जळालेल्या असेल तर त्या वस्तू आपल्याला आपल्या घरापासून लांब नेऊन टाकून द्यायच्यात. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आज संध्याकाळी करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय, म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. ganpatibappa मोरया, मंगलमूर्ती मोरया.